बँकिंगच्या विविध क्षेत्रातील अनुभवांनी रंगली गप्पांची मैफिल. आपल्या कर्तृत्वाने ज्यांनी सहकार क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवला व आपल्या व्यवसायाबरोबर संस्थेला सुद्धा स्थैर्य प्राप्त करून दिले, सर्वसामान्य माणसांची पत वाढवली व ज्यांना आयुष्यात उभे राहण्यासाठी मदत केली, अशा सहकारी बँकांच्या अध्यक्ष व संचालकांनी आर्थिक क्षेत्रातील घडामोडी व सहकारातील किस्से माहिती सांगून रंगत आणली. आजच्या कट्ट्याचे मानकरी होते पुणे अर्बन बँकेचे अध्यक्ष निलेश अण्णा ढमढेरे, पुणे मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष विजयराव ढेरे, विश्वेश्वर बँकेचे राजूशेठ मिरजे व शाहू सहकारी बँकेचे संचालक संजय शेठ धनकवडे. या सर्वांनी मनमोकळेपणाने सर्वांशी अनुभव कथन केले. बँकिंगच्या क्षेत्रातील व्यतिरिक्त त्यांनी उद्योग व्यवसाय सुद्धा मोठ्या नावलौकिक कमावलेले आहे, याबाबतची त्यांनी माहिती दिली. सर्व मान्यवरांचे औक्षण करून शंखनादाने स्वागत करण्यात आले. मोत्यांची माळ, शिंदेशाही पगडी व सन्मानपत्र देऊन सर्वांना सन्मानित करण्यात आले. निलेश अण्णा ढमढेरे यांनी सहकारी बँकांना सध्याच्या परिस्थितीत मधील असणारी आव्हाने व स्पर्धा व बदलती आर्थिक परिस्थिती याबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली. विजयराव ढेरे यांनी माणूस जगला तरच आर्थिक संस्था जगतील असे सांगून कायदा व माणुसकीची सांगड घालून संस्था चालवणे आवश्यक आहे असे सांगितले. त्यांच्या दुग्ध व्यवसायातील सुद्धा अतिशय उपयुक्त माहिती त्यांनी यावेळी दिली. राजशेठ मिरजे यांनी प्लास्टिक व्यवसाय व असोसिएशन यांच्याबद्दलची अतिशय सुंदर माहिती सांगितली व प्लास्टिक विषयी आपले असणारे गैरसमज दूर केले. विश्वेश्वर बँकेच्या माध्यमातून एका तऱ्हेने सामाजिक कार्य करत असल्याचे त्यांनी नम्रपणे नमूद केले. संजय धनकवडे यांनी शाहू सहकारी बँकेच्या असणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. कॉलेज जीवनात पाहिलेले साखर कारखाना उभारण्याचे स्वप्न प्रत्यक्षात आल्यावर मिळणाऱ्या आनंदाचे कथन केले. तसेच सुंदर गाणे गाऊन आपले अष्टपैलू व्यक्तिमत्व दाखवून दिले. सर्व मान्यवरांनी मनमोकळेपणाने सुसंवाद साधल्याने वैचारिक देवाणघेवाणीची ही मैफिल उत्तरोत्तर रंगतच गेली. यावेळी या ऐश्वर्य कट्ट्याचे आयोजक आप्पासाहेब रेणुसे, विद्युत एनपुरे, सोमनाथ सोमानी, अशोकराव काळे, सर्जेराव शेळमकर, युवराज रेणुसे, शंकरराव कडू, दिलीप जगताप, रवींद्र संचेती, नेमीचंद सोळंकी, संदीप फडके, मंगेश साळुंखे, सुनील सोनवणे, संदीप भोसले, अक्षय लिमन, मनोज तोडकर, शिरीष चव्हाण व आप्पा रेणुसे मित्रपरिवार उपस्थित होता.
सगळं सर्व सहकारी यांनी बोलल्याबद्दल धन्यवाद मान.
आज आप्पांनी ह्या ऐश्वर्या कट्ट्यावरती मला बोलवलं, ते आणि त्यांचे सहकाऱ्यांनी, आणि एक छान कार्यक्रम गप्पांचा त्यांनी घेतला. अतिशय या कार्यक्रमाला मला आनंद झाला आणि आप्पांनी जे काही मला आज इथं बोलवलं आणि या कार्यक्रमातून मला नवनवीन लोकांच्या ओळखी झाल्या आणि त्यांच्याशी मला माझ्या ह्याच्यामध्ये संपर्क साधता आला, चर्चा करता आली विविध विषयांवर. ह्या सर्वामुळे मला अतिशय एक चांगला अनुभव या कट्ट्यामुळे मिळालेला आहे आणि अशाच प्रकारचे कट्टे निर्माण व्हावेत, आप्पांसारखी माणसं तयार व्हावीत आणि त्यांनी अशीच आमच्यासारख्या लोकांना बोलवून आमचं काम करण्याचे एक कौतुक करून आम्हाला अजून स्फूर्ती यातून अशा कार्यक्रमातून मिळते आणि अशा कार्यक्रम वारंवार त्यांनी घ्यावेत, चांगल्या लोकांना समाजातील बोलवावं, हीच एक इच्छा प्रकट करून मी त्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो. धन्यवाद.
खरंच वैचारिक व्यासपीठ आहे. म्हणजे आज मजा आली सगळ्यांना भेट. आप्पासाहेबांनी चालू केलेला उपक्रम खरंच स्तुत्य आहे आणि मला पुन्हा एकदा यायला इथे आवडेल आणि परत thank you very much.